चला लवकर धरा ते गुळचाना, टाइम झाला आरतीचा. काही आरतीला आपण आपल्या आरती आरती आहे ना का आरतीला टाइम करता का? कुठे गेले होते तिकडे?
गुडचना तू तर रवा करतो म्हणत होती ना, गुडचना घेतली का?
रवा चालत नाही म्हणे ना, आपल्या मित्र मैत्रिणी म्हणे रवा नाही चालत म्हणे, पथात आले म्हणे, गुळ चणा चालते म्हणे. आता म्हणून मग मी बेबीबाईच्या दुकानातून गुळ आणि चणाच घेतली, रवा नाही घेतली. आता माया काय ध्यान नाही राहिलं बापा.
तुला समजत नाही का मग गीता? एवढे नाही समजत का तुले? आता पहिल्यांदाच नवरात्र पाहून राहिली का तू? हं?
माया ध्यान नाही राहिलं हो. आता करत असतेत ना प्रसाद आले, आता प्रसाद म्हणून कोणती कढाई वराई करत असते, प्रसाद म्हणून नारळानं हे प्रसाद नारळानं रवा देत असते का नाही. आता म्हणून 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 मला वाटलं का बा ह्याही उपास आले ह्याही प्रसाद आले चालत असं बा रवा, त्याच्यानं मी मग रवा बनवत होती. पण आता आपल्या मित्रमैत्रिणी म्हणे रवा नाही चालत, तर म्हणून मग मी गुळानं चणात घेतली. गुळानं चणा चालते म्हणते, देवीला आवडते म्हणते. चला आता झालं ना वेळ राहताच सांगितलं ना मला, माहीत पडलं ना मला. चला आता आरतीला धरा ते गुळाची वाटकी धरा ना चण्याची वाटकी धरा ना चला.
चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. पाच सुवासिनी बोलवा ग, हळदी कुंकू लावा ग, पाच सुवासिनी बोलवा ग, हळदी कुंकू लावा ग. तिचा मळवट मळवट भरू आज, तिचा मळवट मळवट भरू आज, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. पाच सुवासिनी बोलवा ग, आईला पातळ निसवा ग, पाच सुवासिनी बोलवा ग, आईला पातळ निसवा ग. कसा पातळ शोभतो या अंगात, कसा पातळ शोभतो या अंगात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. पाच सुवासिनी बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग, पाच सुवासिनी बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. कशी ओटी ग शोभतिया पदरात, कशी ओटी ग शोभतिया पदरात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. पाच सुवासिनी बोलवा ग, आईची आरती करा ग, पाच सुवासिनी बोलवा ग, आईची आरती करा ग. कशी दुर्गा ग शोभतिया मखरात, कशी दुर्गा ग शोभतिया मखरात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ आज. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या दुर्गाची आरती करू आज, माझ्या दुर्गाची आरती गाऊ.
काय झालं शांताबाईनी? आज कायची मीटिंग बा? कायच्यासाठी थांबवलं सगळे इले? हो शांताबाई, काय झालं? कायच्यासाठी थांबवलं सगळे इले आज?
सांगतो सांगतो मी कायच्यासाठी थांबवलं म्या. आपला तोच विषय सरपंच भाऊ, रामलाल भाऊ, आपला तो जुनाच विषय चड्डीचा.
चड्डीचा विषय? चड्डीचा?
एवढं दचका नको, चड्डीचा विषय म्हणजे त्या दिवशी चड्ड्याच्या चोरी गेल्या होत्या. रामलाल भाऊ, तुमच्या इथं बी तर गेल्या होत्या रमेशच्या चड्ड्या चोरी, आणि माहीत बी गोल्याची चड्डी चोरी गेली होती.
माही बी गेली शांताबाई त्या दिवशी चड्डी. लय झापलो मी पार्वतीले मग, का तू व्यवस्थित वाळू टाकत नाही, असं नाही तसं नाही, लय झापलो तिले. शेवटी मला मा साड्याची चड्डी घालून जावं लागलं मला कामावर.
काही झापाची गरज नव्हती सीताराम भाऊ, पार्वतीला झापाची गरजच नव्हती, तिची काही गलतीच नाही आहे. गंगाच्या इच्छा बी चड्ड्या गेल्या, माईच्या बी चड्ड्या गेल्या ना. आज अजून काय सांगतो तुम्हाला, आज बी काल संध्याकाळी मी कपडे वाहू टाकली आणि काढायला गेली तर चड्ड्या गायब, दोघाही बापले का त्या चड्ड्या. आज सकाळी अंग धुतले आणि इकडे तिकडे बोंबलायला लागले चड्डी चड्डी करून, दोघाही बापले काय चड्ड्या गेल्या आज. <laughs> चड्ड्या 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 काय हो शांता, कोण नेणार आहे बापा चड्ड्या? घातलेल्या चड्ड्या कोण नेणार आहे व? पडले असं इकडे तिकडे पहा ना. हा बस, चड्डीचा विषय घेऊन येताना बस झालं. नाही ना इंदिरा, हसाची गोष्ट नाही आहे. त्या दिवशी मी जाऊ दिली, पण आज अजून चड्ड्या उडल्या. अशा कशा मा घरच्या चड्ड्या उडन, दोघे बापलेकाच्या, आणि त्याच्या चारच्या चारही चड्ड्या गायब झाल्या, त्यानं नव्या आणल्या होत्या. आता विषय गंभीर झाला, आता चड्डीचा विषय गंभीर झाला. आता आता हसाची गोष्टच नाही आहे आता. सरपंच भाऊ, आता काही ना काही आपल्याला ऍक्शन उचला लागन याच्यावर, नाही तर पुऱ्या गावातल्या चड्ड्या गायब होऊन जाईल, लोक भोंगरे हिंडतील.
काय बोलते हो बापा शांताबाई, काय बोलते म्हणजे खरं तेच बोलून राहिली मी. आता मा गोल्याच्या चार चड्ड्या त्याने इकत आणल्या, ह्याही गेल्या म्हणतो, हा त्याच्या बापाच्याही गेल्या. हा समोर चालून बायकाच्या जाईन, लेकरायच्या जाईन, मग काय कराल तुम्ही? हा म्हणून सरपंच भाऊ आपल्याला नक्कीच काही ना काही ऍक्शन उचला लागन.
मग असं करा, कायले चड्ड्या बाहेर टाकता, घरातच वाहू घाला. मग पाहायचा कोण नेते तर घरात धसून कोणी नेईन तर मग म्हणजा मग का हा चोरी गेली चड्डी. बाहेर टाकता हव्यानं उडून जाते, मग चड्ड्या चड्ड्या घेऊन विषय काढता.
तसं नाही जवाई बापू, आता घरात किती दिवस टाकणार आहोत आपण? आता एवढी मोठी चांगलं छत आहे, चांगली ऊन आहे, आणि घरात काय टाका? हा काही ना काही तोड तर काढायच लागन आपल्याला. चिमटे लावून ठेवतो तरी बी जाते ना. हा सरपंच भाऊ काय करावं तुम्ही सांगा काही उपाय, काय करावं याच्यासाठी?
आता मी काय उपाय सांगू बा शांताबाई, तुम्ही ध्यान ठेवा. हं? चार चिमटे लावून ठेवा एका चड्डीले, मग पहा उडते काय तर.
आणि पण सरपंच भाऊ चड्ड्या जाते संध्याकाळच्या टायमाले, संध्याकाळच्या दिवसभर राहते आणि संध्याकाळच्या टायमाले गायब होते फक्त.
मग तुम्ही पहिलेच चड्ड्या काढून ठेवा ना, कपडे वाहिले का काढून ठेवून द्या, रातपर्यंत कायले ठेवता?
होऊनच जाते टाईम. रामलाल भाऊ आता कामाकामामध्ये हाय बादशातवर, कुठं जाते, चिमटे लावले हाय, काढतो काढतो. तरी तर म्या काल झाल पडलेच काढले कपडे, एवढा अंधारही नव्हता झाला. नाही तर मनीषाचे बाबा करता काय हो पोलीस कंप्लेंट करून पहा बरं. हो करून पहा हो काय सरपंच भाऊ पोलीस कंप्लेंट, काय होते काय नाही तर. हा काय पता चालते तर.
नाही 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 शांताबाई नाही, हे आपली बेवकुफी होईल. चड्डी चोरी गेली, पोलीस कंप्लेंट केली, आपली बेवकुफी होईल. नाही, आपल्याला ध्यान ठेवा लागेल. आता उद्या तुम्ही चड्ड्यावर छतवर वाढू टाका. आणि शांताबाई तुम्ही म्हणता ना झालपल्ल्या जाते चड्ड्या, तर तुम्ही 4 वाजतापासून चड्डीवर लक्ष ठेवा, लपून लपून लक्ष ठेवा, हाल उजागरी लक्ष नको ठेवा, लपून लक्ष ठेवा, माहीतच पडते. पकडतो पकडतो बे, पकडतो बे रमेश, पकडतो बे. इकडे काय आलं पोटा आता? हा चड्डी चोर तू कुठचा हो बे, चड्डे कोण चोरता? आता भेटला ना आपल्याला चड्डी चोर भेटला ना, आता कंप्लेंट करावंच लागेल. आता कोण होय या, कुठचा होय, काय होय, चड्ड्या कोण चोरून राहिला विचारा त्याला, बरोबर विचारा. बोलत नाही सरपंच भाऊ, काहीच नाही बोलून राहिला, पोहून राहिला होता. चड्डीवर चड्डी घातली यानं, चड्ड्यावर चड्ड्या घातल्या आणि काही चड्ड्या हातात घेतल्या आणि पळून राहिला होता तिकडून रोड रोडनं. दिसला आम्हाला, पकडलो आम्ही, इकडपर्यंत धावला पोयाला, इतकं दाबलो.
अमाय गोल्याचे बाबा हे पहा, हे तुमची चड्डी, हेच होय ना तुमची चड्डी? हे पाहून घ्या तुमची चड्डी. पाय व गोल्याच्या बाबाची चड्डी. सरपंच भाऊ, रामलाल भाऊ, हे पहा गोल्याच्या बाबाची चड्डी. आणि तुम्ही म्हणत होते उडली काय आणि उडली काय, नाही उडली होती चड्डी, दोन दोन चिमटे लावले होते म्या, या यानं नेली होती.
दाखव साऱ्या गावाला सांगून दे, गोल्याच्या बाबाची चड्डी, गोल्याच्या बाबाची चड्डी दाखवून दे, सांगून दे साऱ्या गावाला. मा बिन बायको हे सायको राहायची बाई. ठेव शांती.
हा ना गोल्या, ते तुही चड्डी होय ना, ते त्यानं घातली आहे ते आता जे नेसलीच्या ना चड्डी, ते तर तुहीच होय का नाही?
आई आता का हो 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 माहीच होय, यानं नेसली. बोल बे होय, चड्ड्या काऊन चोरून राहिला गावातल्या? हा कपडे नाही का तुले? कोण होय बे तू, कुठचा होय?
मोठा जात माणूस आहे ना तो, अर्धा माणूस आहे ना तो. तो काय पोट्टा बट्टा होय काय? कोण आहे बे कोण होय बे करून राहिले त्याले. मोठा माणूस होय तो, अर्ध्या वयाचा आहे.
अगं भाऊ होय काय होय, काऊन काऊन काय पाहिजे तुले गावातून? चड्ड्या काऊन चोरून राहिला गावातल्या? चड्ड्या चोरू चोरू घालून काऊन राहिला तू? काय पाहिजे तुले? अगं भाऊ होय, बोलूनही नाही राहिला ना, बोलत नाही काही नाही, चुपचाप. मारा त्याले मारा, हा ना साजरा तव्वा बोलन तू, हा ना. नाही ऐकणार या सरपंच भाऊ, लावा पोलिसाले फोन आणि बोलवा. पोलिसाचे फटके बसन का नाही तर पुरा बोलन.
पहिलेच करायला पाहिजे होती कंप्लेंट.
शांते ते चड्डी खाली ठेवून तू अशी घेऊन आहे जशी काय काय झेंडा होय का काय आनंदपूरचा, खाली कर ना.
मारू नका, मारू नका त्याले, मारू नका, मारू नका त्याले. सरपंच भाऊ फोन नको लावा, थांबा, पोलिसाले फोन नको लावा. काहून वा इंदिरा, चड्ड्या चोरून राहिला तो, आम्हाला परेशानी होऊन राहिली, मारू नका म्हणता त्याले, आणि फोनही पोलिसाले नको बोलू म्हणता, काहून? त्या वडकीचा आहे का तो? कोणी लागते का हो तो इंदिरा? कोणी त्या नात्यात लागते का तो?
कोण होय इंदिराबाई, ओळखलं का तुम्ही त्याले? कोण होय?
अरे वा, तुम्ही ओळखलं नाही काय? आता तो ह्या होय ना तो त्या भाभीचा घरवाला, हे भजनवाली भाभी, भजनवाली, तिचा घरवाला होय ना तो. एक वेळा असाच भेटला होता गावामध्ये, दारू पिऊ पिऊ त्याचा दिमाग सटकला आहे. हा तेव्हाही असाच असाच भेटला होता ना गावामध्ये, असं दारू दुडूक वाढवलं होतं, मग ते राहिले राहिले ना चालले गेले बेमडेले, तिथून सुटला असं अजून. ह्या भाभीचा मालक होय तो. अम्माय हो काय हो, हो गड्या, एक वेळाही असा गावात दंगा केला होता यानं नाही? अम्माय बाई, भजनवालीचा मालक होय नाही मोठीचा? हा ना, मोठीचा, मोठीचा मालक होय ना या भाभीचा. इकडे कसा काय आला गड्या मग या भेंबडीवरून? हा ना, भेंबडीवरून इकडे कसा काय आला गड्या? त्याला माहित आहे का नाही माहित आहे काय माहित? आहे का त्याजवळ फोन नंबर इंदिरा? लाव बरं फोन, याच्या लहान भावाला लाव फोन, त्या भाऊले, त्याच्या बायकोले भाभीलेच लाव फोन. हो लाव फोन, घेऊन जाईन. पालतू आपण पोलीस स्टेशन मध्ये नेऊ तर पागलखान्यात टाकून याले.
नाही, पागलखान्यात टाका लागते, नाही तर असं आता आज चड्ड्या चोरल्या, समोर चालून लेकरं बी चोरून, पागलखान्यात टाकणं जरुरी आहे.
पण सरपंच भाऊ आपणच निर्णय घेऊ शकतो काय? आपण पागलखान्यात कसं टाकू त्याले? हा पहिले त्याच्या घरच्या इले कळवा लागेल ना आपल्याला, ते शायद कदाचित ढूंढत असतील तर, या घरून निसटून गेला असेल, ते ढूंढत असतील, ते परेशान असतील याच्यासाठी. तर एक वेळा मी फोन लावतो त्या भाभीले आणि विचारपूस करतो, आणि मग काय ते समोरचा पाऊल आपण उचलू.
हो लावा लावा इंदिराबाई, लावा याच्या बायकोले फोन लावा आणि विचारून घ्या काय आहे. आणि इथं आहे म्हणा, इथं आनंदपुरात बोलवा, इथं बोलवा ते तिघाले बी.
हा बोलावतो ना तिघाले बी इथं बोलावतो, आणि मग काय आहे ते निर्णय घेऊ आणि मग समोरचा काहीतरी करू.
लागला काय पत्ता बापूजी?
काही पता नाही लागला. पुरं तिकडे शोधून काढलो, लहान मोठे गावं, गावा भोवतालचे वावरं सगळं शोधून काढलो, काही पता नाही लागला. शेवटी रात झाली तर वापस आलो बा हारून थकून.
काय माहीत बापा कुठं गेले ना कुठं नाही. तर थोडंसं माझं ध्यान हटलं, मी घरात गेली झाडाले आणि हे इकडे उभे होते, अंग धुवून उभे होते, टावेलनं केस पुसत होते. काय झालं काय नाही, कसं दिमाग फिरलं आणि कसं नाही तर चालले गेले. बाहेर आली तर दिसलेच नाही मले. तरी भाभी मी तुम्हाला म्हणतच होती, गेल्या वर्षीपासून म्हणत होती मी तुम्हाला, नशामुक्ती केंद्रामध्ये नेऊन द्या त्याइले, नाही तर पागलखान्यात तरी न्या त्याइले, दवाखान्यात तरी नेऊन ठेवा त्याइले, घरी ठेवण्यात फायदा नाही, कधी बी निघून चालले जातील. पण तुम्ही नाही ऐकल्या. किती वेळा नेलं व नशामुक्ती केंद्रामध्ये, तरी त्याची दारूच नाही सुटत ना. हा शेवटी दिमाग सटकून गेलं, दारू नाही सोडून राहिली. हा पेते तेव्हा तसेच होते.
भाभी, त्या दिवशी सकाळीच पेला होता काय तो?
नाही बापूजी, त्या दिवशी तर पेले नव्हते, अंग धुतलं आणि पण चड्डी बनानावरच होते की डोकसं पुसत होते.
भाभी, भाऊ मग चड्डी बन्यांवरच गेला काय?
काय माहीत बापा बापूजी, आता त्यानं कपडे चड्डी बनान घातलं होतं बापा आणि डोकसं पुसत होते टावेलनं, तर त्यानं कपडे घातले का नाही घातले काय माहीत.
हॅलो
भजनवाले भाऊ, मी इंदिरा बोलून राहिले, मी इंदिरा आनंदपुरातून.
बोला बोला इंदिराबाई, लय दिवसाची आठवण आली बा, आम्ही आलो इकडे तर फोनही नाही काही नाही. बोला इंदिराबाई, कसा काय फोन केला?
ते असं झालं भजनवाले भाऊ, तुमचे भाऊ म्हणलं, तुमचे भाऊ आमच्या गावात आले.
असं असं तुमच्या गावात आले काय? असं आनंदपुरात आले काय? हा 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 हा, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, आम्ही उद्या येतो, उद्या येतो आम्ही त्याईले घेवाले. इंदिराबाई, त्याईले तुमच्या घरी ठेवजा बरोबर.
अरे वा भाऊ, इथं लोक मारून राहिले त्याइले, गेल्या 4-5 दिवसापासून चड्ड्या चोरून राहिले ते गावातल्या साऱ्या लोकांच्या चड्ड्या चोरून राहिले आणि चड्डीवर चड्डी घालून राहिले आणि चड्डी घेऊ घेऊ पाहून राहिले. तर पोट्टे बट्ट्याने पकडलं त्याइले, मारत होते. मी ओळखली तर मी सांगली का तुमचे भाऊ आहे म्हणून. त्याइले तर आम्ही पोलीस स्टेशन मध्ये बी देत होतो, पण ओळखले मी वाचले. दुसऱ्या गावात गेले असते तर वाचले नसते, पागलखान्यात धाडलं असतं आतापर्यंत, नाही तर पोलिसाचे फटके पडले असते.
असं काय? बरं बरं, घरून चड्डी बन्यांवरच गेला होता तो. हा हा हा, इंदिराबाई तुम्ही समजून घ्या, गावातल्या समजून सांगा का त्याच्या दिमागात थोडासा फरक आहे म्हणा, तर घरून चड्डी बन्यांवर गेला तो म्हणून तो तसा हरकती करत असन. तर इंदिराबाई तुम्ही त्याले जरासं धपटून धपटून तुम्ही घरी ठेवा. आम्ही आता रात झाली, आता उद्या सकाळी आम्ही येतोच त्याले घेवाले.
असं काय, घरून चड्डी बन्यांवरच होते म्हणून दिमाग फिरलं काय चड्डीवरच, आणि चड्ड्यात चोरून राहिले बापा गावातल्या. हा सारे परेशान.
काही हरकत नाही इंदिराबाई, तुम्ही त्याले ठेवा थोडंसं बरोबर धरून, आम्ही उद्या सकाळी येतो.
बरं बरं या बापा.
काय होय बापूजी, कोण होय, काय होय, काय म्हणते? यायचा पता लागला का?
भाभी, भाऊ तो आनंदपूरला गेला म्हणते आणि तिथं गावामध्ये चड्ड्या चोरून राहिला म्हणते.
माय बाई पा बापूजी असे आहे, असं दिमाग त्याचं सटकून. आता बापूजी आता काही नाही, त्याला आता कोणत्या चांगल्या दवाखान्यात दाखवायचंच आहे. हं?
आता सांगितलं, आपली इंदिराबाई आहे, इंदिराबाईले सांगितलं, ते समजावते गावातल्या लोकांना. उद्या सकाळी आपण चाललो जाऊ आणि घेऊन येऊन जाऊ त्याला.
घरी आणायची गरज नाही आता त्याले. आता त्याले तिकूनच्या तिकून दवाखान्यात नेवाचा आणि भरती करून देवाचा बस. घरी बिलकुल आणायचं नाही. जोपर्यंत त्याचं दिमाग जागेवर होत नाही, चांगले होत नाही, तोपर्यंत घरीच नाही आणायचं.